तर सर्वसामान्यांच्या कमाईवरती डाका टाकण्यासाठी येतंय स्मार्ट मीटर. स्मार्ट मीटरसह प्रचंड वीज दरवाढ हाणून पाडण्यासाठी संघटित होण्याचं भाकपचं आवाहन. सहा मे दोन हजार पंचवीस रोजी तीव्र निदर्शने. निवडणुकीपूर्वी घरोघर स्मार्ट मीटर लागणार नाहीत असं भाजपचं चंद्रशेखर बावनकुळे म्हणालेत, तरी कैलाशनगर आणि इतर काही भागांमध्ये गुपचूप स्मार्ट मीटर लावण्यात येत असले असून सहा मे दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी सकाळी दहा वाजता स्मार्ट मीटर विरोधात मिल कॉर्नर येथील महावितरण महाव्यवस्थापक कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत भाकप राज्य कार्यकारिणी सदस्य व शहर सेक्रेटरी ॲडव्होकेट अभय टाकसाळ यांनी एडीएनच्या माध्यमातून दिली आहे.
निवडणुकीपूर्वी आम्ही हेच सांगितलं होतं. चंद्रशेखर बावनकुळे जे भाजपचे अध्यक्ष आहेत तत्कालीन, ते खोटं बोलले ही बातमी येते. त्यांनी सांगितलं की घरोघरी स्मार्ट मीटर लागणार नाही. त्यावेळेस देखील आम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की जर भाजपचे अध्यक्ष जर खरं बोलत असतील तर त्यांनी हा जो कंत्राट त्यांनी दिलेला आहे, नागार्जुन कन्स्ट्रक्शन कंपनी, अदानी, अंबानी यांना जे कंत्राट दिलेलं आहे ते कंत्राट रद्द केल्याचा कागद दाखवावा. परंतु त्यांनी कंत्राट रद्द केलेलं नव्हतं, लोकांना त्यांनी फसवलं. आणि जे त्यावेळेस त्यांनी मग सरकारी कार्यालयामध्ये मीटर लावायला सुरुवात केली. सरकारी कार्यालयाचं विजेचं बिल कोण भरणार आहे? तुम्ही आम्हीच भरणार आहोत. आणि आता जेव्हा निवडणुका संपल्या तेव्हा आता त्यांनी लोकांच्या घरावर देखील आता जे आमचे मीटर ऑलरेडीच खांब्यावर गेलेले आहेत त्या खांब्यावरचे मीटर बदलून त्यांनी स्मार्ट मीटर लावायला सुरुवात केलेली आहे. भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे खोटं बोलले हे आता दिसून आलेलं आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.